नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ता सध्याला देखील पाऊस काही ठिकाणी चालू आहे. आता कुठे हजेरी लागणार आहे व पावसाचा किती दिवस खंड राहणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर अकलूज, सोलापूर, विजयपूर, कुलबर्णी, सांगली या भागात आज मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. पंढरपूर, इंदापूर, तुळजापूर, बार्शी, पेठपर्यंत ही स्थिती राहील. तसेच इकडे केज, लातूर, उदगीर, परळी याही ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर इकडे नांदेडचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लोणार, पुसद या ठिकाणी पाऊस झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसंच जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अकोला, अमरावती, पुसद, लोणार, जळगाव, खंडवा याही ठिकाणी नागपूर असेल, अमरावती असेल, इकडे चंद्रपूर, आदिलाबाद म्हणजे आता विदर्भात देखील पाऊस राहणार आहे. गोंदिया इकडे पाहायला गेलं तर गडचिरोलीचा भाग आहे, भंडारा आहे, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. यवतमाळ, अकोला, जळगावच्या भागात, नंदुरबारपर्यंत, धुळेपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. इकडे बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोलीचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. धाराशिवचा देखील भाग आहे. इकडे कोल्हापूरमध्ये देखील पावसाची शक्यता, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील राहण्याची शक्यता आहे. तसेच पाहायला गेलं तर हा पावसाचा जोर आपल्याला चांगलाच पाहायला मिळणार आहे. कुठे मुसळधार देखील होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते, त्यामुळे सतर्क नक्की राहा. जर आता पाहायला गेलं तर पावसाचा खंड आपल्याला पुढील चोवीस तासापासून पाहायला मिळू शकतो. हा खंड जास्त नसणार आहे, परंतु खंड जरी पडला तरी भाग बदलत काही ठिकाणी पाऊस राहील, जास्त प्रमाणात पाऊस राहणार नाहीये. हा पावसाचा खंड फक्त दोन ते चार दिवस राहणार आहे. नंतर पुन्हा एकदा नव्याने मुसळधार पावसाची हजेरी देखील लागणार आहे. धन्यवाद.